मित्रांनो नमस्कार. प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये नऊ गाभण शेळ्या विक्रीसाठी आहेत साबीया गोट फार्ममध्ये. या पहा, क्वालिटी आपल्या समोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, length वगैरे एकदम टॉपमध्ये. एकूण नऊ शेळ्या आहेत. काही दोन दात, काही चार, काही सहा आणि काही आठ दात झालेल्या आहेत शेळ्या. उंची आहे 35, 36, 37, 38 इंचापर्यंत. 2 ते 3 महिने खात्रीशीर गाभण आहेत. 2 ते 3 महिने कन्फर्म गाभण. दोन दात, चार, सहा आणि आठ दात. उंची 35 पासून 38 पर्यंत. टॉप क्वालिटी बीटल. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. साबीया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. एकूण नऊ शेळ्या टॉप क्वालिटी बीटलमध्ये, खात्रीशीर गाभण. धन्यवाद.